नमस्कार, तर बघूया सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. आजचे खरे आणि ताजे बाजारभाव या ठिकाणी बघणार आहोत. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सोलापूरमध्ये जास्तीत जास्त 4450 रुपये मार्केट आहे, कमीत कमी सुद्धा 4450 रुपये मार्केट आहे. या ठिकाणी 3 क्विंटलची आवक आलेली आहे. जे एकंदरीत बघितलं तर ज्या बाजार समितीत मोठा फरक या ठिकाणी पाहायला मिळत नाही. कारंजामध्ये जास्तीत जास्त 4615 हजार, कमीत कमी 4195 रुपये बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी 3000 क्विंटलची आवक जोड. यानंतर जर बघितलं तर ज्या या ठिकाणी 3000 क्विंटलची आवक आलेली होती. बाजारभाव वाढले पाहिजे, कमीत कमी 5000 झाले पाहिजे. मात्र सरकार उदासीन दिसत आहे. उदगीरमध्ये जास्तीत जास्त 4500च्या पुढे बाजारभाव आहे. आवक 2776 क्विंटलची आवक आहे. एकंदरीत बघितलं तर जे बाजारभाव या ठिकाणी वाढणार, 100 ते 200 रुपयाने बाजारभाव वाढू शकतात. जळगावमध्ये जास्तीत जास्त 4400 रुपये बाजारभाव आहे. याचीसुद्धा सर्वांनी नोंद घ्यावी. बाजारभाव जे आणखीन वाढले पाहिजे, सरकारने प्रयत्न केले पाहिजे. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.